कोलकातामध्ये घडलेली प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार आणि हत्येची घटना रोज नवीन खुलासे घेऊन पुढे येते. गेले सहा दिवस या हत्या प्रकरणामुळे सगळा देश हादरलाय. कोलकाताच्या r g kar medical college आणि हॉस्पिटलमध्ये एकतीस वर्षीय महिला डॉक्टरची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. एका सरकारी हॉस्पिटलमध्ये इतका भयंकर गुन्हा घडल्यामुळे डॉक्टर्स, विद्यार्थी आणि विरोधी पक्षांनी ममता बॅनर्जी सरकार विरोधात तीव्र आंदोलन छेडलं. पश्चिम बंगाल सोबतच दिल्लीतल्या निवासी डॉक्टरांनी आंदोलन करत बंद पुकारलाय. या प्रकरणी CBI चौकशीची मागणी होत असतानाच मंगळवारी या प्रकरणाचा तपास CBI कडे सोपवण्याचे आदेश उच्च न्यायालयाकडून देण्यात आले. या प्रकरणी आरोपी संजय रॉयला अटक करण्यात आली असून त्याची चौकशी करण्यात येते. अगदी स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे चौदा ऑगस्ट रोजी संतप्त लोकांनी r g kar medical कॉलेजवर हल्ला करून तोडफोड केली. अर्थातच या घटनेमुळे कोलकात्यामध्ये गोंधळाचं वातावरण मोठ्या प्रमाणात दिसून येतं. तर दुसरीकडे सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांसमोर भिडले. आरोप प्रत्यारोप चालू आहे, पण सोबतच या घटनेसंदर्भात वेगवेगळी माहिती देखील समोर येते. कालपासून जी जी माहिती समोर आली आहे ती बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार करून हत्या केल्याची घटना घडलेल्या r g kar medical कॉलेजमध्ये रिनोव्हेशनचं काम सुरू असल्याचं कळतंय. आता या कामाच्या आडून कुठे ना कुठे पुरावे नष्ट करण्यासाठी सेमिनार हॉलजवळ बांधकाम सुरू करण्यात आल्याचं बोललं जातंय, असा आरोप केलाय भाजपने. दुसरी गोष्ट म्हणजे आरोपी संजय रॉयला सीबीआयच्या ताब्यात दिलंय. डॉक्टरवर बलात्काराचा आरोप असलेल्या संजय रॉयला सीबीआयने वैद्यकीय तपासणीसाठी कोलकाता येथील कमांड हॉस्पिटलमध्ये नेलं असल्याचं बोललं जातंय. त्यानंतर CBI त्याची चौकशी करणार असून कलकत्ता उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीआयने या प्रकरणाचा ताबा घेतलाय. दरम्यान या पीडित महिलेच्या घरच्यांनी हॉस्पिटलवर गंभीर आरोप केले. तिच्या मृत्यूची बातमी देण्यासाठी जेव्हा हॉस्पिटलकडून फोन आला होता तेव्हा त्यांनी तुमच्या मुलीने स्वतःला संपवलंय अशी माहिती दिली, असा आरोप पीडितेच्या घरच्यांनी केलाय. जेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा तिचा परिवार तिथे गेल्यावर तब्बल तीन तास त्यांना बाहेर रोखून ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर फक्त एकट्या तिच्या वडिलांना आत सोडण्यात आलं. त्यावेळी तिची अवस्था बघून तिच्यावर अत्याचार करून हत्या केल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केला होता. तसेच प्रशासनाकडून आम्हाला सर्व खोटी माहिती दिल्याचा आरोपही त्यांनी केलाय. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये डॉक्टर महिलेचा चेहरा आणि हातावर गंभीर जखमा आणि ओरखडे असल्याचा खुणा आहेत. नराधम आरोपीने तिच्यावर जोरात हल्ला केल्यामुळे तिच्या चष्म्याची काच फुटून डोळ्यात घुसली. हल्ला इतका क्रूर होता की त्यामुळे डॉक्टर महिलेच्या नातेवाईकांकडून तिच्यावर सामूहिक अत्याचार करून हत्या केल्याचा आरोप करण्यात आला होता. या संदर्भातले पुरावे तपासण्यासाठी दिल्लीहून विशेष वैद्यकीय आणि फॉरेन्सिक टीम देखील पाठवण्यात आली होती. फॉरेन्सिक तज्ज्ञांनी नमुने घेतले आहेत. त्यामध्ये मृत महिला डॉक्टरच्या प्रायव्हेट पार्टमध्ये मोठ्या प्रमाणात वीर्य आढळून आलं. त्याचं प्रमाण सुमारे एकशे एक्कावन्न ग्रॅम आहे. इतकं वीर्य तेव्हाच शक्य होतं जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्ती सहभागी असतात. त्यानंतर या प्रकरणी गुरुवारी पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली होती आणि त्यानंतर आतापर्यंत तब्बल नऊ जणांना पोलिसांनी अटक केली. गुरुवारी रात्री r g kar hospital बाहेर जमलेल्या जमावानं जबरदस्तीने बॅरिकेड्स तोडून हॉस्पिटलमध्ये प्रवेश केला. तिथल्या तळमजल्यावर असलेल्या इमर्जन्सी वॉर्डमध्ये जमावाने घुसून गोंधळ घातला. तसंच रुग्णालयातील अनेक महागड्या मशीन्स, औषधांचा साठा, डॉक्टरांच्या चेंजिंग रूम्स आणि पोलीस बॅरेकची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली. याशिवाय जमावानं रुग्णालयाबाहेर उभ्या असलेल्या काही वाहनांची तोडफोड केली. यावेळी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त फारच कमी होता. त्यानंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणखी पोलिसांना पाचारण करण्यात आलं. यानंतर जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराच्या नळकांडा सुद्धा फोडल्या. या सगळ्यामध्ये राहुल गांधी यांनी अखेर आपलं मत व्यक्त केलं. आता त्यांनी केलेलं वक्तव्य चर्चेत येत आहे, कारण ते म्हणतायत की कोलकातामध्ये एका ज्युनियर डॉक्टरवर बलात्कार आणि हत्या झाल्याच्या भीषण घटनेने संपूर्ण देश हादरलाय. ज्या प्रकारे तिच्यावर होणाऱ्या क्रूर आणि अमानवी कृत्यांचा थरार समोर येत आहे, त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातले कर्मचारी, महिलांमध्ये असुरक्षिततेचं वातावरण तयार झालंय. पीडितेला न्याय देण्याऐवजी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न रुग्णालय आणि स्थानिक प्रशासन करत आहे. त्यामुळे गंभीर प्रश्न निर्माण होत. या घटनेने विचार करायला भाग पाडलाय की वैद्यकीय महाविद्यालयासारख्या ठिकाणी जर डॉक्टर सुरक्षित नसतील तर पालकांनी आपल्या मुलांना परदेशात शिक्षणासाठी कशाच्या आधारावर पाठवायचं? निर्भया प्रकरणानंतर बनवलेले कडक कायदे सुद्धा असे गुन्हे रोखण्यात अयशस्वी ठरतात. हाथरस ते उन्नाव आणि कठुआ ते कोलकातापर्यंत महिलांवरील वाढत्या घटनांवर प्रत्येक पक्षाला, प्रत्येक घटकाला एकत्रितपणे गांभीर्याने चर्चा करून ठोस उपाय काढावे लागतील. या असह्य दुःखात मी पीडित कुटुंबाच्या पाठीशी आहे. त्या प्रत्येक परिस्थितीत त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि दोषींना अशी शिक्षा झाली पाहिजे की समाजात ती आदर्श ठरेल. आता यामध्ये त्यांनी मांडलेली भूमिका आणि सत्तेत असणाऱ्या ममता बॅनर्जी आणि त्यांच्यावर आरोप टीका करणारे भाजप या सगळ्या समीकरणावर अनेक प्रश्न उपस्थित होतात. पण या देशाला स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर पेक्षा जास्त वर्ष झाली आहेत. त्याचा अमृत महोत्सव आपण सर्वांनी साजरा केला, पण इतक्या वर्षात आपण कायदा सुव्यवस्थेचा धाक रुजवू शकलो नाही, निर्माण करू शकलो नाही, हे दिवसेंदिवस वाढणाऱ्या बलात्कारांवरून आणि हत्येवरून दिसून येतंय. स्त्री पुरुष समानता ही गोष्ट फक्त कागदावर आणि आरक्षणातच दिसते, पण काही पुरुषांच्या नजरेत ती अजून नाहीये. महासत्ता होऊ पाहणाऱ्या देशातील काही पुरुष आजही स्त्रीला एक उपभोगाची वस्तूच मानतात, याचं मात्र खूप दुःख वाटतं.